Hi everyone, welcome back to my channel. तर व्हिडिओ जिथे थांबवला होता तिथूनच व्हिडिओ जो आहे तो सुरुवात केलेला आहे. फक्त फरक इतकंच आहे की व्हिडिओ काल 11:30 म्हणजे रात्री 11:30ला थांबवलं होतं आणि परत व्हिडिओ जो आहे तो 6:30 मॉर्निंगला सुरू केलेला आहे. तर गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. तर चला आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन दिवसाला मस्त प्रसन्न मनाने सुरुवात करूया. तर आज ना मी स्वतःला एक नवीन चॅलेंज दिला आहे की बघा आता इथे बरोबर वाजलेले आहे 6:30 आणि 6:30 ते 9:15पर्यंत मला पूर्ण घरातली कामे जी आहे ते उरकून घ्यायची आहे, म्हणून मी स्वतःला असं चॅलेंज दिलं. तर बघा मॉर्निंग झाली आणि मी सर्वात आधी म्हणजे सकाळी सकाळी जे आहे थोडं फ्रेशन अप झाली आणि ब्रश वगैरे सगळं म्हणजे करून घेतलं. त्यानंतर आले मी किचनमध्ये आणि किचन असं छान असं मस्त क्लीन आणि प्रसन्न असलं तर मनही इतकं प्रसन्न होतो की खूपच जास्त. तर बघा हे इलेक्ट्रिक केटल मी आत्ताच घेतलं आणि खरंच खूपच मला आवडलं, याचा खूप फायदा होऊन राहिला. गेल्या 2 दिवसापासून मी यूज करते आणि खरंच खूपच फायद्याचं आहे. तर यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि सकाळी जे आहे मी आज नवीन माझ्या रुटीनमध्ये जी आहे ती एक गोष्ट ॲड केलेली आहे, ती म्हणजे डाबर हनी. सो बघा गरम पाणी तर आपण नेहमीच पितो आणि मला तर सवयच आहे, मी गरम पाणी पितेच, पण मला असं वाटतं की माझा जो पोटाचा घेरा आहे ना, जो म्हणजे बेली फॅट आहे तो थोडा म्हणजे मला कधी कधी व्हिडिओमध्ये दिसतो, पण कोणी अशी मला कॉमेंट केली नाही, पण म्हटलं कॉमेंट करण्याआधीच याच्यावर उपाय केलेला बरा, म्हणून मग मी आज म्हणजे असे 2-3 व्हिडिओ बघितले. तर तिथे बरेचदा असं सांगितलं होतं की डाबर हनी जर आपण यामध्ये गरम पाण्यामध्ये घेतलं तर त्याने आपला वेट थोडा लूज होतो. सो बघा मला वेट लूज नाही करायचं, फक्त माझा पोटाचा घेरा जो आहे तो मला लूज करायचा आहे. तर मी इथे 1 चम्मच डाबर हनी घेतलं आणि मोठ्या कपमध्ये म्हणजे 2 ग्लास इथे पाणी जो आहे तो येऊन जातो आणि 2 ग्लास पाणी घेतलं आणि आता हा मी डेली म्हणजे 15 दिवस पिणार आहे. सो तुम्ही ट्राय करण्याआधी मला पिऊ द्या, मला काय रिझल्ट मिळते आणि जर खरंच मला रिझल्ट मिळेल तर मग तुम्ही पण म्हणजे ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये हा रुटीन जो आहे तुम्ही म्हणजे ॲड करू शकता. सो बघा इथे मी माझं पाणी एन्जॉय करते आणि खरंच सकाळी सकाळी म्हणजे असं गरम पाणी पिल्याने त्याचे भरपूर फायदे होत असतात आणि डाबर हनी घालून पिल्याने पण भरपूर फायदे आहेत. त्यानंतर बघा माझं थोडं पाणी वगैरे पिऊन झालं आणि मी आली लगेच आता थोडं म्हटलं वॉर्मअप किंवा थोडं मेडिटेशन योगा जे आहे ते करून घेते. आणि खरंच खूपच मॉर्निंगला जर आपण थोडी म्हणजे मॉर्निंगची सुरुवात जर लवकर केली ना तर या सगळ्या गोष्टी करांसाठी ना इतकं टाईम मिळतो आपल्याला की खूपच जास्त. आणि तसंही मी 7 वाजता जे आहे ते स्वयंपाकाला सुरुवात करते, तर 7पर्यंतचा जो टाईम असतो तो माझा असतो. तो मी इथून म्हणजे 10 ते 15 मिनिट मी जे आहे ते माझ्या एक्सरसाइजला, योगा आणि मेडिटेशनला देत असते. आणि काही माझे बेसिक एक्सरसाइज आहेत जे मी नेहमीच करत असते, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल आणि मी बरेचदा बोलली पण की आज आता मी डेली म्हणजे रोजच्या व्हिडिओमध्ये ॲड करणार, पण ते शक्यच होत नाही, कारण रोजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे एक्सरसाइज दाखवलं तर तुम्ही पण बोर होणार. त्यामुळे मी अधेमध्ये जे आहे माझं एक्सरसाइज routine मी तुम्हाला दाखवत असते. त्यानंतर मला मेडिटेशन करायला खूपच आवडते, कारण याने मन इतकं शांत होतं की खूपच जास्त. तसंही 11:30पर्यंत मी रात्री म्हणजे कामं झाले, त्यानंतर मी काल जो शूट केला होता तो व्हिडिओ मला आज तुमच्यापर्यंत म्हणजे कालच्याच दिवशी मला पोहोचवायचा होता, म्हणून जे आहे मी म्हणजे 2ला रात्री झोपली आणि मग लगेच 6ला उठली होती. आणि खरंच म्हणजे व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी किंवा कुठल्याही काम आपण जर खूप मनाने आणि मेहनतीने केलं तर नक्की त्यामध्ये सक्सेस मिळतो. त्यानंतर आली मी इथे किचनमध्ये, सो 7 वाजायला 15 मिनिट बाकीच होते. तर इथे बघा मी एका जारमध्ये घेतली मी म्हणजे थोडं हनी घेतलं 1 चम्मच आणि थोडं कच्चं दूध असते ना ते घेऊन घेतलं आणि याने म्हटलं की स्किनला छान म्हणजे अप्लाय करून घेते. आणि खरंच म्हणजे ही रेमेडी खूपच सोपी आहे, अगदी आपण कामं करत पण म्हणजे ही लावू शकतो. आणि दिवसभर वेळ नसते आपल्याकडे, कारण भरपूर कामे असतात, म्हणून म्हटलं सकाळचा हा जो टाईम आहे याचा थोडा फायदा घेऊन घेऊया. आणि बघा अशा प्रकारे मी पूर्ण स्किनला अप्लाय करून घेते आणि अप्लाय केल्यानंतर पण मी माझे बाकीचे कामे जे आहेत ते करून घेणार आहे. आणि आता हे 10 मिनिट मी ठेवणार आहे आणि 10 मिनिटात मला बाकीची पण कामं करायची आहे. तर बघा इथे आली मी हॉलमध्ये आणि हॉल रात्रीला थोडं म्हणजे थोडं ठीकच होतं, फक्त थोडे कुशन वगैरे इकडे तिकडे गेले होते म्हणून म्हटलं ते पण हे करते. आणि तुम्हाला एक गोष्ट मी सांगायची विसरली की ही होम रेमेडी जी आहे ती डाबर हनी आणि कच्च्या दुधाची जो मी म्हणजे लावून घेतलेला आहे ते ज्याची ऑइली स्किन आहे ना ते प्लीज अवॉइड करा आणि ज्याची ड्राय स्किन आहे ते लोकं लावू शकतात, कारण ऑइली स्किनवाले जर अप्लाय केलं तर मग परत जे आहे पिंपल्स येण्याची शक्यता असते, म्हणून मग मी हे गोष्ट सांगायला विसरली होती, ते मी आत्ता तुम्हाला सांगून घेते. आणि 10 मिनिट मला कुठेतरी घालवायचे होते म्हणून म्हटलं थोडा हॉल क्लीन करून घेते, म्हणजे सकाळी सकाळीच माझा हॉल जो आहे तो छान असा मस्त प्रसन्न होऊन जाईल. आणि रात्री मुलं अभ्यास करत होते म्हणून बॅग्स वगैरे ते असेच जागच्या जागीच ठेवून दिले होते, म्हणून म्हटलं सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या बरोबर उचलून घेते. आणि असं व्यवस्थित जर सगळं राहिलं तर किती छान ना, खूपच छान. तर 5 मिनिटातच माझं हॉल क्लीन होऊन गेलं होतं, कारण तसंही खूप जास्त खराब झालं नव्हतं. सो आली मी इथे किचनमध्ये. तर कालच्या दिवशी जे आहे ना मी थोडं लसण आणि कांद्याचा जो पाला असतो ना तो मी इथे घालून घेतलं होतं. आणि हे तुम्ही गार्डनर असाल तर ही टिप्स तुमच्यासाठी मी इथे देते तुम्हाला. तर बघा ओनियन आणि गार्लिकचं जो पाला त्याचा पील असतो त्याचं असं छान मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्यायचं आणि हे आपण झाडाला दिलं कुठल्याही फ्लावर्सच्या झाडाला वगैरे तर खूपच छान असते. सो बघा आत्ता मी झाडाला तर देऊ नाही शकत, मी म्हणजे समोर तुम्हाला दिसेलच, कारण आता माझं routine जो आहे तो सुरू आहे, त्यामुळे मी इथे एका डब्यामध्ये भरून ठेवलेला आहे. आणि अशी ही लोणचंची बरणी होती, म्हणजे मी विकतचं लोणचं आणलं होतं त्याचीच बरणी आहे. आणि मी असे छोटे मोठे डब्बे जे आहेत ते मी म्हणजे गोळा करून ठेवत असते, कारण कधी कुठे कुठलं काम पडेल हे एक माहिती नसते ना, म्हणून मग मी असे डबे जे आहेत ते ठेवत असते. आणि या डब्यामध्ये मी टाकून ठेवलं आणि मग नंतर जेव्हा माझा स्वयंपाक वगैरे आटोपेल, जेव्हा मी गार्डनमध्ये जाईन तेव्हा मग मी माझ्या झाडांना देऊन देईन. त्यानंतर बघा इथे मी आली आता किचनमध्ये स्वयंपाकाची सुरुवात करते. ॲक्च्युली आज आहे म्हणजे मंगळवार आहे आणि आज आमच्याकडे बाजार असतो आणि माझ्याकडे काहीच भाजीचं नाही, फक्त 2-3 गाजर होते आणि बीटरूट होतं आणि त्यानंतर अर्ध म्हणजे डाळिंब होतं. म्हटलं आज नवीन म्हणजे दुसरे फ्रेश फ्रूट आणायचेच आहेत, म्हणून म्हटलं याचा आता थोडीशी वाट लावून घ्यावी. आणि आता मी इथे हेल्दी ज्यूस जो आहे तो तयार करून घेते. आणि तसंही आता स्वयंपाकामध्ये मी कांदा टोमॅटोची चटणीच बनवणार आहे, कारण माझ्याकडे कांदा टोमॅटो पण म्हणजे संपलेले आहेत. आणि खरंच मी फक्त 1 वीकचं जे आहे ते भाजीपाला आणत असते, कारण आमच्याकडे कसं आहे ना, तुमसर हे खूप म्हणजे मोठं सिटी नाही, त्यामुळे इथे खूप छान असं मस्त म्हणजे फ्रेश भाजीचं मिळत असते. आणि बघा इथे मी तुम्हाला दुसरी टिप्स पण देते. बरेचदा जे आपण स्टेनर असतो ना तो म्हणजे असं वारंवार म्हणजे पडत असतो, जसं आपण ज्यूस वगैरे म्हणजे गाळताना, तर असं न करता एक स्पून तिथे लावून घ्यायचं आणि मग त्याला कितीही हलवा ते पडणारच नाही. तर ही फक्त एक टिप्स होती. तर बघा याला कितीही हलवलं तरी ते पडणार नाही आणि अगदीच म्हणजे दणकट असते. आणि आपण इथे कितीही म्हणजे कशाही प्रकारे ज्यूस गाळलं तरी मग तो बरोबर प्रॉपर जागेवर राहणार. आणि ही टिप्स होती फक्त. त्यानंतर बघा इथे मी ज्यूस काढून घेतलं आणि मी असं ज्यूस म्हणा किंवा स्वयंपाक म्हणा लगेच म्हणजे माझ्याकडे जो मायक्रोसॉफ्ट फायबर क्लॉथ असतो तो मी म्हणजे काउंटरटॉपवरच ठेवत असते. थोडं जरी खराब झालं तरी मी पुसून घेत असते, ज्यामुळे माझं किचन व्यवस्थित असतं. त्यानंतर बघा 3-4 कांदे घेतले आणि 3-4 टोमॅटो घेतले आणि म्हटलं आता याचीच छान अशी मस्त चटणी बनवून घ्यावं. आणि तेवढे कापण्यासाठी वेळ नाही आणि हा चॉपर खूपच कामात येतो. यामध्ये मी सगळं दोन्ही मिक्स करून बारीक बारीक कापून घेतली. आणि आता बघा इथे मी तीनही साईडला म्हणजे माझी गॅस सुरू आहे, एका साईडला मी राईस लावलं, एका साईडला मी चटणीची फोडणी देते आणि एका साईडला मी थोडा उपमा बनवून घेते, कारण मुलं चटणी वगैरे खायला तेवढं पाहत नाही, म्हणून म्हटलं थोडं त्यांच्या डब्यावर जे आहे ते उपमा बनवून देते. आणि तुम्ही इथे माझी जम्बलिंग पाहू शकता, म्हणजे मी व्हिडिओ जो आहे तो खूप फास्ट मोडमध्ये केला आहे. आणि अशा प्रकारे जे आहे आपलं बायकांचं होत असते सकाळी सकाळी धावपळीमध्ये खूप म्हणजे आपण सगळे कामं एक म्हणजे सोबतच करत असतो आणि अशा प्रकारे बायकांना सोबत कामे मल्टीटास्किंग कामे करावीच लागते. आणि मीच नाही प्रत्येकच आईंचं हाच routine असतो जेणेकरून सकाळला सकाळला हजबंडचं ऑफिस, मुलांचं स्कूल, या सगळ्या गोष्टी असतात आणि आपल्यावरच डिपेंड असतात. त्यामुळे मी तुम्हाला इथे एक टिप्स म्हणजे माझी हॅबिट्स मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. जर तुम्ही 7ला उठत असेल, त्याच्या अर्धा तासाआधी जर तुम्ही उठून जर स्वतःसाठी वेळ दिला ना, तर बघा स्वतःची पण काळजी होते आणि घरच्या लोकांची पण काळजी आपण नीट प्रमाणे घेऊ शकतो. सो बघा, घाई गडबडीमध्ये मी आता फक्त मुलांना एक तर नाश्ता देऊ शकले असते, नाही तर मग भाजी पोळीच देऊ शकले असते. पण मला मुलांना म्हणजे टिफिनवर मी फ्रूट्स पण देते, त्यानंतर भाजी पोळी पण देते आणि थोडं नाश्ता म्हणून उपमा किंवा कधी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघत असेल मी कधी खमण ढोकळा वगैरे जे आहे ते बनवत असते. त्यासाठी मी भरपूर म्हणजे वेळ लागतो, म्हणून मग मी जे आहे ते अगदी मॉर्निंगला उठून या सगळ्या गोष्टींची तयारी जी आहे ते करत असते आणि मी स्वतःला अशी सवयच लावून घेतलेली आहे. त्यामुळे आता मला म्हणजे सवयच बसून गेलेली आहे. आणि बघा, मुलांचं स्कूल असतं म्हणजे त्यांना प्रॉपर 8:30ची त्यांची बस येते, 8:30 8:45ला बस येते. तोपर्यंत माझं सगळं व्यवस्थित स्वयंपाक वगैरे सगळं आवरून जाते, मुलांचं डब्बा जेवण वगैरे सगळं आवरून होते. आणि अशा पद्धतीने जर आपण सगळ्यांनी स्वतःला सवय केली ना, तर बघा घरातले सगळे लोकं हेल्दी आणि खूप छान असतात. त्यानंतर बघा, हे इलेक्ट्रिक केटल इतकं कामात येत आहे, अगदी पाणी पिण्यासाठीच नाही तर माझा स्वयंपाकसुद्धा याच्याने खूप लवकर होऊन जातो. सो बघा, इथे पाणी गरम करून ठेवली होती आणि इथे मी उपमा बनवत आहे, तर उपम्यासाठी गरम पाणी लागतोच. तर बघा, इतकं काम सोपी म्हणजे एक्स्ट्राची मला पातेलीमध्ये पाणी गरम करा किंवा ती जम्बलिंग माझी जी आहे ती म्हणजे आता होणार नाही आणि स्वयंपाकामध्ये बरेचदा गरम पाणी लागत असतो. त्यामुळे मी इथे म्हणजे पटकन केटलमध्ये पाणी गरम केलं आणि अर्ध्या एक मिनिटामध्येच पाणी इतकं गरम होऊन जातो की खूपच जास्त म्हणजे अपेक्षेच्या पलीकडे. आणि बघा, इथे माझा स्वयंपाक पण आवरला आणि आता थोडं फक्त माझं एकच काम बाकी आहे, ते म्हणजे चपात्या. चपात्या झाले की मग माझं स्वयंपाक डन. आणि मी अशीच सवय केलेली आहे, जसं मी सामान इकडे भरलं, जसं मला 1 मिनिटाचा वेळ मिळेल तर या सगळ्या वस्तू ज्या आहेत ते मी उचलून घेते. आणि खरंच सांगते, या सगळ्या काउंटर टॉपवरच्या वस्तू, चाकू किंवा आपलं कैची आणि हे पकड वगैरे उचलायला फक्त अर्धा एक सेकंड लागत असेल आणि लगेच जर आपण जागच्या जागी ठेवलं तर खूपच छान. त्यानंतर कणिक वगैरे मळून घेतली आणि चपात्या घालून घेतली आणि अशा प्रकारे आजचं जेवण आमचं तयार झालेलं आहे. तर बघा, मुलांना सोडून आले स्कूलला. तर ॲक्च्युली मुलांना सोडून आल्यानंतर मी थोडा वेळ गार्डनला देते. म्हटलं की आज गार्डनला न देता मी म्हटलं पटापट जे आहे तो माझा थोडा बहुत जो किचन मेसी झाला आहे तो पटकन आवरून घेते, म्हणजे एवढंच काम माझं होऊन जाईल. आणि आज तसंही मला म्हणजे मार्केटला जायचं आहे आणि माझं मार्केट झाल्यानंतर पूर्ण दिवस जो आहे तो शेंगा खुडा म्हणजे सगळ्या ते भाजीपाला ठेवण्यामध्ये, धुण्यामध्ये, वाळवण्यामध्येच माझा पूर्ण दिवस जाणार आहे. आणि म्हणून म्हटलं की आज म्हणजे 9, 9:30च्या आत माझे सगळी कामे जी आहे ती आवरून झाली पाहिजे आणि मी 12 वाजता जे आहे ते मार्केटला जाणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने जर आपण स्वतःला हॅबिट्स लावून घेतली तर आपलं किचन नेहमीच असं प्रसन्न असतो. आणि जो काही फ्रूट्सचा वगैरे म्हणजे निघलेला कचरा होता तो मी गाईला देऊन आले. त्यानंतर बघा, इथे आली म्हणजे गार्डनमध्ये आली आणि इतके छान फ्लावर पाहूनच इतकं मन प्रसन्न होतं की खूपच जास्त. आणि वाटलंच नाही म्हणजे एवढ्या कटिंग केल्यानंतरही सुद्धा म्हणजे इतके सुंदर फ्लावर्स येत आहेत, म्हणजे खूपच जास्त.
आणि हा खरंच याची पण कटिंग केली होती आणि मला वाटलं की आता हा वाढत चालला आणि याला काही फ्लावर्स येणार नाही, पण याला पण 3 ते 4 जे कळ्या उगवलेल्या आहे. आणि बघा हे मनी प्लांट मी आतमध्ये ठेवली होती, तर बहुतेक सूर्यप्रकाश यांना कमी मिळत होतं म्हणून थोडी जी आहे अधेमध्ये यांची पाने जी आहे थोडी, मी तुम्हाला कालच्या पण व्हिडिओमध्ये सांगितली की थोडी काळी पडत आहे, थोडी पिवळी पडत आहे, त्यामुळे मग म्हटलं आज छान यांना सूर्यप्रकाश मिळावा म्हणून मग 2 दिवस यांना असंच मी उन्हामध्ये बाहेरच ठेवणार आहे. आणि खरंच मनी प्लांटची ग्रोथ इतकी छान होते की खूपच जास्त, त्यांना खूप जास्त केअर करायची गरज नाही पडत आणि आपण खूप जास्त त्यांना खत पाणी वगैरे नाही दिलं तरी चालून जातात ते. आणि अगदीच खूप छान दिसायला इतके सुंदर दिसतात की खूपच छान. आणि मला असं वाटते की मनी प्लांट्स लावलं तर मनी प्लांट्सची कटिंग करत राहावी, म्हणजे तो पुन्हा पुन्हा जास्त ग्रो होणार. त्यानंतर बघा हे हिबिस्कस, तर याला इतकी छान छोटीशी कडी आलेली आहे. तर बघा तुम्हालाही दाखवते. म्हणजे 2 वर्ष झाले बहुतेक मी हा झाड लावला आणि पहिल्यांदा असं झालं की याला कडी उगवलेली आहे आणि खरंच खूपच छान वाटते ना, आनंद वाटते जेव्हा आपण झाड खूप म्हणजे खूप मनाने लावतो किंवा खूप अपेक्षेने लावतो आणि त्या झाडाने जर असं फ्लावर्स वगैरे म्हणजे किंवा सुरुवात जरी केली तरी खूपच छान असते. आणि ही माझ्या या झाडाची पहिली कडी आहे, ती मला जपायलाच पाहिजे. आणि कालच्या दिवशी मी या झाडाला पाणीच नाही दिली. सो बघा मी जो पावडर केला होता गार्लिक ओनियन पीलचा, तो मी पावडर इथे घालून घेतलं, कारण मी असं ऐकलं होतं जर झाडांना याचं पावडर दिलं किंवा लिक्विड फर्टिलायझर जरीसुद्धा दिलं तर झाडांची पाने वगैरे पिवळी पडणार नाही. तर मग मी इथे देऊन दिलं आणि या झाडाला पाणी दिलं नव्हतं म्हणून म्हटलं आज पाणी पण देऊन देते. त्यानंतर हे बघा पिंक रोज, याला पण छान 1 ते 2 कळ्या आलेल्या आहेत. म्हटलं याला पण जो ओनियन पील म्हणजे पावडर आहे तो याला पण देऊन देते. आणि खरंच फ्लावर्सच्या झाडांना खूपच चांगलं असते ओनियन पील, म्हणजे फर्टिलायझर पण देऊ शकतो किंवा पावडर पण देऊ शकतो. आणि मी असं पावडर म्हणजे बनवून ठेवून दिलं आहे आणि अशा पद्धतीने मी दोन्ही झाडांना देऊन दिलं. आणि खरंच झाडांची केअर करण्यामध्ये कायच मज्जा असते ना, म्हणजे खूपच जास्त, जसं जसं ते ग्रो होतात तसं तसं खूप मज्जा येते. त्यानंतर बघा जो ज्यूस मी म्हणजे बनवून ठेवला होता, ॲक्च्युली मगाशी मी खूप कामात होते त्यामुळे मी ज्यूस काही पिलाच नाही आणि मी झाकून तसंच ठेवून दिलं. म्हटलं थोडं म्हणजे गरम पाणी पिलं होतं आणि लगेच ज्यूस पिणं शक्य नाही, म्हणून आता बघा मी इथे ज्यूस पिऊन घेते. आणि खरंच ज्यूस पिणं खूपच हेल्दी आहे. जर तुम्ही फ्रूट्स खात नसेल तर तुम्ही अशा प्रकारे ज्यूस इंटेक करू शकता आणि खूप फायदा होतो.
फायदा होत असतो. तर बघा 9:15 झालेली आहे, म्हणजे बरोबर माझं चॅलेंज जो आहे तो 9ला कंप्लीट झालं. कॅमेरा वगैरे म्हणजे लावण्यामध्ये 15 मिनिट गेले असतील, तर बरोबर 6:30 ते 9, 9:15पर्यंतचा आजचा चॅलेंज डन झालं. आणि चला आता माझ्या या चॅलेंजसोबत माझा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल तर प्लीज तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चलो बाय.